संक्रांत जवळ आली की आपण तिळाचे विविध प्रकार तयार करतो, पण हा प्रकार बनवायला अतिशय सोपा आणि खायला सुद्धा अगदी मस्त, पापडापेक्षा सुद्धा पातळ आणि कुरकुरीत तयार होतो. बघा किती सुंदर, अगदी पातळ असे हे कुरकुरीत म्हणतो ना तसे तोंडात टाकताच विरघळतील असे हे कुरकुरीत तिळाचे पापड तयार केलेले आहेत. याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत की तुमचे सुद्धा इतके छान पातळ पापड बनवून तयार होतील. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण साहित्य आणि प्रमाण पाहतोय. इथे मी एक वाटी इतका बारीक चिरलेला हा पिवळ्या रंगाचा गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी हे मातकट रंगाचे जे गावरान तीळ असतात ते घेतलेले आहेत. यांचा रंग थोडासा असा काळपट असतो पण चवीला खूप छान असतात, आरोग्याच्या दृष्टीने उत्तम असतात, त्यामुळे हे तीळच वापरायचे. मी हा साधा गूळ वापरलाय, पण याऐवजी चिक्कीचा गूळ वापरला तरीही चालेल. त्यानंतर एक ते दोन चमचे साजूक तूप आणि अर्धा चमचा आपल्याला इथे फक्त वेलची आणि जायफळाची पावडर लागणार आहे. साध्या गुळाऐवजी चिक्कीचा गूळ वापरलात किंवा साखर वापरली याच प्रमाणात तरीही चालेल. आता आपण सर्वप्रथम हे तीळ भाजून घेणार आहोत. शक्यतोवर तीळ भाजताना अगदी मंद आचेवरती भाजायचे. बरं, जी कढई किंवा आपण जे काही भांडं घेतो ते अगदी जाड तळाचं असावं, म्हणजे आपल्याला ना हे तीळ व्यवस्थित खमंग भाजता येतात. जर पातळ भांडं घेतलं ना तर तीळ पटकन भाजले जातात आणि कडसर चव लागू शकते. त्यामुळे या पद्धतीने अशी जाड तळाची कढई घ्यायची आहे. ही मी इंडस व्हॅली या कंपनीची ही कढई घेतलेली आहे, ट्रायप्लायची आहे आणि अतिशय जाड तळ आहे. तुम्हाला जर घ्यायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देते. त्याचबरोबर जर तुम्ही Priyas Kitchen नावाचं कूपन कोड वापरलं तर तुम्हाला बारा टक्के डिस्काउंट सुद्धा मिळेल. अगदी उपयोगाची कढई आहे, नक्की घ्या. आता हे आपले बोलता बोलता तिळही चांगले भाजून झालेले आहेत. अगदी लहान आचेवरती मस्त बघा असे फुलेपर्यंत आणि खमंग सुवास सुटेपर्यंत मी हे तीळ व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. तीळ जेवढे खमंग भाजतो तेवढी आपली तीळ पापडी खमंग लागते. हे भाजून घेतलेले तीळ मी एका प्लेटमध्ये घातले. आता यामध्ये वेलची आणि जायफळाची पावडर घालायची, म्हणजे जेव्हा आपण नंतर पाक बनवतो त्यावेळेस आपली घाई होत नाही. हे असं मिसळून तयार करून ठेवलं. आता एक चमचा इतकं साजूक तूप कढईमध्ये घालून घ्यायचं. तूप छान असं गरम झालं की मग यामध्ये आपल्याला जो आपण एक वाटी इतका गूळ घेतलेला आहे तो सगळा गूळ या स्टेजला घालून घ्यायचा आहे. मी हा साधा गूळ, पण कोल्हापुरी जो गूळ असतो ना त्याला थोडासा चिकटपणा असतो, असा पिवळ्या रंगाचा गूळ घेतलाय, कारण पाक झाल्यानंतर ना त्याचा थोडासा रंग गडद होतो, म्हणून मी हा गूळ घेतलेला आहे. पण जर तुमच्याकडे चिक्कीचा गूळ मिळत असेल तर तो वापरला तरीही चालेल. मला चिक्कीचा गूळ मिळाला नाही त्यामुळे मी हा साधा गूळ वापरलेला आहे. आता हे गूळ विरघळेपर्यंत सतत असं आपल्याला ढवळत राहायचं आहे. गॅसची आच आपल्याला अगदी लहान ठेवायची आणि जाड तळाचंच भांड वापरायचं, म्हणजे पाक पटकन पुढे जात नाही. आता गूळ पूर्णपणे विरघळला आहे. गूळ विरघळला ना की लगेच आपल्याला पाक चेक करायचा आहे.
तर एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि त्यामध्ये गुळाचे काही हे थेंब घातलेले आहेत बघा. आणि हे असं हाताने उचलून पाहिलं तर अगदी त्याचं जेली होतीये किंवा हे असं ताणलं जातंय. तर असं आपल्याला मिश्रण नको आहे. तर आणखीन आपल्याला थोडासा पाक करून घ्यायचा आहे, म्हणून हे मिश्रण आपण असंच ढवळत राहणार आहोत आणि आणखीन थोडासा गोळीबंद म्हणजे कडक पाक आपल्याला तयार करायचा आहे. साधारण प्रत्येक दर दोन मिनिटाने आपल्याला हा पाक चेक करायचा आहे. आता मी पुन्हा दोन मिनिटांनंतर पाक चेक करणार आहे. थोडासा पाकाचा रंग बदललेला आहे आणि दोन मिनिटांनी हा पाक पुन्हा मी थोडासा पाण्यामध्ये घातला. तर आता बघा हा असा गोळीबंद पाक तयार झालाय आणि असा ना प्लेटमध्ये याचा आवाज येतोय. याचाच अर्थ आपला हा पाक बनवून तयार झालेला आहे. असा कडक पाक आपल्याला ही तीळ पापडी बनवण्यासाठी करून घ्यायचा आहे. लगेच गॅस बंद करून घ्यायचा आणि आपलं हे जे तिळाचं मिश्रण आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं. भराभर आपल्याला ही प्रक्रिया करून घ्यायची आहे, कारण आता थंडी आहे, पटकन आहे ना हे मिश्रण थंड होतं आणि आपल्याला हवी तेवढी पातळ तीळ पापडी बनवता येत नाही. त्यामुळे हे मिश्रण असं कढईमध्ये घातलं की लगेच भराभर हलवून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला तीळ पापड बनवण्यासाठी घ्यायचे आहे. हे मिश्रण आपलं सैलसर आहे तोवरच लगेच आपल्याला तीळ पापड बनवायला घ्यायचे आहेत. इथे मी हे ऑडीचे जे इकोबेक पेपर आहेत ना त्याचे असे लांब लांब पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत आणि त्यावर आपल्याला लगेच हे एक चमचा फक्त मिश्रण घालायचं, त्यावर दुसरा हा पेपर असा घालून घ्यायचा आणि लगेच आहे ना आपल्याला हे असं लाटून घ्यायचं. अगदी पापडाप्रमाणे पातळ हे लाटता येतं. पण जर आता तुमच्याकडे हा ऑडीचा इकोबेक पेपर नसेल तर काय कराल, तर अशा वेळी जर बटर पेपर असेल तर बटर पेपरचा तुम्ही वापर करू शकता. पण बटर पेपरला तेल किंवा तूप लावावं, या पेपरला तेल किंवा तूप लावण्याची गरज लागत नाही. बघा या पद्धतीने भराभर असं लाटून होतं. किंवा जर तुम्ही छोट्या छोट्या प्लेट्सवर जरी तूप लावून हे प्रत्येक असं एक एक चमचा घालून भराभर लाटून घेतलं ना तरीही चालेल. किंवा पोळपाटावर अगदी सगळंच मिश्रण एकदाच पोळपाटावर ओतायचं, पण पोळपाटाला सुद्धा ना भरपूर असं साजूक तूप लावायचं, म्हणजे पोळपाटाला मिश्रण चिकटणार नाही. आणि लाटण्याला सुद्धा तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे मिश्रण ना लाटण्याला किंवा पोळपाटाला अजिबात चिकटणार नाही. अगदी छान भराभर आपले हे पापड बनवून तयार होतात. बघा काय मस्त पातळ असे पापड बनवून तयार झालेले आहेत. बऱ्याच जणांना कुरकुरीत तिळाचे लाडू किंवा छोटे छोटे जे तिळगुळ आपण बनवतो ते कुरकुरीत खायला आवडतात, पण दाताचा प्रॉब्लेम असतो किंवा घरामध्ये वयोवृद्ध लोक असतात, अशा लोकांना कवळी असते, कोणाला कॅप लावलेली असते, अशांसाठी ना जर कुरकुरीत खायचं असेल तर हे तीळ पापड अगदी उत्तम आहेत. बरं, जसं आपलं एक चमचा मिश्रण तिळा तिळगुळासाठी लागतं तसंच याला सुद्धा एकच चमचा मिश्रण लागतं. त्यामुळे हे अगदी छान कुरकुरीत होणारे तीळ पापड दाताला खाताना अजिबात त्रास होत नाही असे हे कुरकुरीत तीळ पापड बनवून आपले तयार झालेले आहेत. फक्त एकच महत्त्वाची टीप सांगेन की जर तुम्ही बटर पेपर वापरणार असाल तर भरपूर त्याला तूप किंवा तेलाचा हात लावा, नाहीतर बटर पेपर ना याला चिकटू शकतो. आता आपले हे छान असे कुरकुरीत पापड बघा, अगदी माझी बोटं दिसतात इतके छान पातळ असे बनवून तयार झालेले आहेत. वयोवृद्ध काय, अगदी लहान मुलं सुद्धा हे पापड अगदी कुरकुरीत म्हणून येता जाता असे आवर्जून खातीलच. तुम्ही सुद्धा या पद्धतीने या संक्रांतीला हे असे तिळाचे कुरकुरीत पापड नक्की तयार करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ पाहताय हे सुद्धा मला नक्की सांगा, म्हणजे मला कळेल की हा व्हिडिओ कोणाकोणापर्यंत आणि कुठपर्यंत पोहोचला. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.